नमस्कार, नांदेड उद्देश लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी.
आज नांदेड अभिवक्ता संघातर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी झालेल्या खून प्रकरणी ॲडव्होकेट राजाराम आढाव व ॲडव्होकेट सौ मनीषा आढाव यांच्या राहुरी अहमदनगर येथे निर्घृण खून करणाऱ्या आरोपिताविरुद्ध लवकरात लवकर दोषारोपपत्र माननीय न्यायालयात दाखल करून खटला जलदगती न्यायालयात चालून दोषीविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावे व वकील संरक्षण कायदा तत्काळ पारित करून लागू करण्यात यावे. यावेळी नांदेड जिल्हा अभिवक्ता संघ अध्यक्ष आशिष गोदमगावकर, सचिव अमोल वाघ, उपाध्यक्ष संजय वाकोडे, सहसचिव शेख रशीद, कोषाध्यक्ष मारुती गुडप्पा, विशेष सहाय्यक जयपाल ढवळे आदी उपस्थित होते.
झालाच पाहिजे, लागू झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अ, दिनांक पंचवीस जानेवारी एकोणीसशे चोवीस दोन हजार चोवीस रोजी ॲडव्होकेट राजाराम आढाव व सौ मनीषा आढाव यांची राहुरी अहमदनगर येथे निर्घृण हत्या झाली. त्या आरोपींच्या विरुद्ध कडक कारवाई करावं. हे आरोपी आणि मयत यांच्यामध्ये पक्षकार आणि वकिलाचं नातं होतं, म्हणजे पक्षकाराकडून वकिलांची हत्या झालेली आहे. वकिलांच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्या संदर्भाने एक प्रस्तावित ऍक्ट आहे, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट, त्याचा मंजूर करून तात्काळ अंमलबजावणी त्याची व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि त्याच पद्धतीनं आरोपींच्या विरुद्ध तातडीनं फास्ट ट्रॅक पद्धतीनं कोर्ट मॅटर चाललं पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
आरोपी अटक अटक झाले.
आरोपी काही अटक झालेत आणि जसं जसं तपासामध्ये अधिक आरोपी निष्पन्न होतात तसं तसं पोलीस त्यांना अटक करत चालले. अं, जय ढवळे आणि रशीद पटेल हे उपोषणावर जाणार आहेत, तर त्या उपोषणाच्या त्यांच्या योजनेबद्दल आपण त्यांच्याशी डायरेक्ट वार्ता करावी अशी माझी विनंती आहे.
मागण्या काय?
माझ्या मागण्या आणि आमच्या समस्त वकील बांधवांच्या नांदेड अभियोक्ता संघाच्या मागण्या अशा आहेत की पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी जे आढाव दाम्पत्य आहे त्यांची अमानुष अशी हत्या करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये वकिलांवर वारंवार असे हल्ले झालेले आहेत. आणि ह्या संदर्भाने आम्ही आदरणीय मुख्यमंत्री व गृहमंत्री यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मी आणि माझे सहकारी रशीद पटेल यांनी एक पत्र दिले की लवकरात लवकर वकील संरक्षण कायदा मंजूर करून तो लागू करण्यात यावा व कायदा लागू होईपर्यंत वकिलांच्या मागणीप्रमाणे त्यांना शस्त्रास्त्र लायसन देण्यात यावं. त्यासाठी आम्ही आमचं निवेदन दिले उपोषणाचं आणि सत्तावीस तारखेपर्यंत आम्ही वाट बघणार आहोत. सत्तावीस तारखेला जर तारखेपर्यंत जर हा काही सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही सनदशीर मार्गाने उपोषणाला बसणार आहोत.
मान्य मागण्या नाही झाल्या तर पुढची भूमिका भूमिका काय राहील?
माझी पुढची भूमिका आंदोलन राहील.
आंदोलन आंदोलन तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
कायदेशीर कायदेशीर मार्गाने एक तीव्र.
न्यायालयीन कामकाज बंद पडण्यात येईल. लोकांना मग लक्षात येईल की वकिलांच्या मागण्याची तीव्रता काय आणि आवश्यकता काय.
धन्यवाद.